श्रोते हो नमस्कार. Excellence shelters private limited प्रस्तुत प्लॉट्सचे पारदर्शी व्यवहार या कार्यक्रमात तुमचं स्वागत. प्लॉट्सच्या खरेदी विक्रीबद्दल, प्लॉट्समध्ये होणाऱ्या गुंतवणुकीबद्दल या कार्यक्रमातून आपण जाणून घेतो. या संदर्भात मार्गदर्शन करायला माझ्यासोबत आहेत Reshma Hajite मॅडम. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
प्लॉट्सच्या खरेदी विक्री संदर्भात बरेचसे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. त्याचबरोबर त्याच्या संदर्भात जी नियमावली असते त्याही बाबतीत लोकांचे खूप प्रश्न आहेत. आपण सुरुवात करूयात आजच्या भागाला. हा पहिला प्रश्न विचारला आहे विजय केंगणे यांनी. टाउन प्लॅनिंग अप्रुव्हल जे नुकतंच गव्हर्नमेंटनं आवश्यक केलेलं आहे त्याची काय गरज आहे आणि त्याबद्दल थोडी विस्तारानं माहिती हवी आहे.
विजयजी, टाउन प्लॅनिंग हे प्लॉटच्या संदर्भात म्हणायचं झालं तर जेव्हा आपण कुठलाही प्रोजेक्ट नॉन ॲग्रिकल्चर प्लॉटचा असतो त्याच्यामध्ये Invest करतो तेव्हा त्याचं ती जागा ही नॉन ॲग्रिकल्चर म्हणजे कुठल्याही बिगर शेती ह्याच्यासाठी वापरली जाते.
हं. हां.
पण त्याचबरोबर आता आपण पाहिलं तर सिटीमध्ये बऱ्याचदा रस्ते, गल्ल्या हे एकमेकांना चिकटलेले दिसतात, कारण याच्यामध्ये बऱ्याचदा जुन्या ह्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंगचे अप्रुव्हल घेतले गेलेले नव्हते.
हं.
आता सध्या जे टाउन प्लॅनिंग अप्रुव्हल देतात त्याच्यामध्ये पुढच्या पन्नास वर्षामध्ये त्या एका पर्टिक्युलर प्रोजेक्टला लक्षात घेता आजूबाजूला कुठल्या डेव्हलपमेंट होणार आहेत, म्हणजे हायवे, तिथं काही एअरपोर्टची डेव्हलपमेंट होणार असेल तर, किंवा आजूबाजूला काही इतर डेव्हलपमेंट येणार असतील, गव्हर्नमेंटचे काही प्लान्स असतील, त्याप्रमाणे तिथं रोड मोठे सोडणे, ओपन स्पेस, अम्युनिटी स्पेस ह्या त्या पर्टिक्युलर प्रोजेक्टमध्ये सोडणं.
हं. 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 हं, हं. हं.
म्हणजे एखादा समजा पाच एकरचा जरी लेआउट असेल तरी त्याच्यामध्ये पण ओपन स्पेस असते, म्हणजे उद्या मुलांना खेळण्यासाठी जागा राहील, तिथं आजूबाजूला काही बिल्डिंग बनल्या तरी पण अम्युनिटी स्पेसमध्ये काही कमर्शियल बनवायचं असेल तर त्याची जागा राहील.
हं. हं.
रस्ते पण मोठे ठेवलेले असतात, सहा मीटरपेक्षा जास्त, त्याच्यामुळं पुढं पन्नास वर्षामध्ये जेवढी दळणवळण होणार आहे त्याच्यासाठी हे पूर्ण उपयोगात येऊ शकतं.
अच्छा.
म्हणजे टाउन प्लॅनिंगमध्ये बेसिकली हे होतं की एक स्ट्रक्चर्ड टाउन उद्या तुम्हाला बांधायचं झालं तर त्याला पूर्णतः ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या त्या लेआउटमध्ये अप्रुव्हल देतानाच कन्सिडर केलेल्या असतात.
हां. हं. हं, हं, हं. अ, पुढचा प्रश्न आपल्याला विचारलाय मुकुल नानावटी यांनी Pune हून. RERA Bill अ, याबद्दल ऐकायला मिळतं आहे, याचे काय फायदे तोटे आहेत खरेदी करणाऱ्याला आणि विक्री करणाऱ्याला?
मुकुंदजी, RERA हे जे ॲक्ट आहे, RERA म्हणजे Real Estate regulatory authority, याच्यामध्ये असं होणार आहे की एक सेंट्रल ऑथॉरिटी असणार आहे रिअल इस्टेटमध्ये, जे जे काही Projects आहेत कन्स्ट्रक्शनचे असोत किंवा प्लॉटिंगमधले असो, ह्या सगळ्यांना रेराकडून त्यांचा पर्टिक्युलर प्रोजेक्ट हा पहिल्यांदा अप्रूव्ह करून घ्यावा लागणार आहे.
okay. हं. हं. हं, हं.
म्हणजे आपल्याला जे टाउन प्लॅनिंगकडून अप्रुव्हल मिळतं, कन्स्ट्रक्शनचे विविध अप्रुव्हल मिळतात, त्याच्यामध्ये हे एक अप्रुव्हल येणार आहे.
हं. हं.
आणि रेरानी सर्टिफाईड केल्याशिवाय कुठलाही प्रोजेक्ट हा मार्केटमध्ये ऑफिशियली लॉन्च होऊ शकणार नाही.
ओके.
त्याच्यामुळे आत्तापर्यंत जे चालायचं की प्री लॉन्च म्हणा किंवा प्री बुकिंग म्हणा, या गोष्टी याच्यानंतर चालणार नाही आहेत.
हां. हं, हं, हं. हं, हं,
हा Real Estate ऑथॉरिटीचा बिल ऑलरेडी मार्चपासून आलेला आहे.
बर.
आता त्याची ही ऑथॉरिटी फॉर्म करणं सुरू झालेलं आहे.
हं.
याच्या अंडर अजून एक गोष्ट होणार आहे की ट्रान्सपरन्सीने प्रत्येक बिल्डर आणि डेव्हलपरला सध्या प्रोजेक्टचं स्टेटस काय आहे हे त्यांच्या वेबसाईटवर दाखवावं लागणार आहे.
हं. बर.
प्रोजेक्टमधले किती फ्लॅट विकले गेलेले आहेत हे दाखवावं लागणार आहे.
बर.
कुठल्या रेटनी सध्या ते विकतायत हे पण दाखवावं लागणार आहे.
ओके.
त्यामुळं एका ह्याच्यामध्येच वेबसाईटवरच एका बायरला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळणार आहे.
हं.
आता असं असतं की आपण बऱ्याचदा कन्फ्यूज असतो, कुणाचा रेट किती आहे, किती विकलेले गेलेले आहेत, हे एका ठिकाणी माहिती मिळत नाही, ते याच्यात मिळणार आहे.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट होणार आहे ज्याच्यामुळे खूप जास्त ट्रान्सपरन्सी येणार आहे की बिल्डरचे डेव्हलपरचेही कमिटमेंट हे मार्केटमध्ये RERA ऑथॉरिटीला द्यावे लागणार आहेत.
अच्छा. ओके.
म्हणजे या दिवसापर्यंत आपण क्लब हाऊस कंप्लीट करू असं सांगितलेलं असेल तर त्या दिवशी ते व्हायला पाहिजे, नसेल होत तर त्या केसमध्ये बिल्डरला पण फाईन आहे.
हं. हं. हं, हं, हं.
तसंच बायर अँगलनी बघायला गेलं तर बऱ्याचदा बायरला पण पेमेंट शेड्यूल असतं.
हो.
स्लॅब झाल्यानंतर एवढं पेमेंट, ही पर्टिक्युलर डेव्हलपमेंट झाल्यानंतर थर्टी पर्सेंट पेमेंट असं असतं.
ओके.
बऱ्याचदा बायर पण डिफॉल्ट करतात, पण RERA ॲक्टच्या अंडर बायरला पण त्याच्यामुळं फाईन होणार आहे.
हं. अच्छा.
त्यामुळं दोन्ही बाजूनी सेफगार्ड या ॲक्टमध्ये केलेलं आहे.
अच्छा. एकंदरीतच खरेदी विक्रीमध्ये काय काय नवीन नियम येणार आहेत त्याबद्दलची माहिती आज मॅडम तुम्ही दिलीत, त्याबद्दल धन्यवाद. श्रोते हो, आजची वेळ संपत आली आहे. या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर संपर्क करा eight three zero eight eight one six five eight seven. Number पुन्हा एकदा आठशे तीस अठ्ठ्याऐंशी एकशे पासष्ट सत्याऐंशी. एकंदरीतच मॅडम आज या खरेदी विक्री व्यवहारांच्या नियमांबद्दल तुम्ही खूप छान माहिती सांगितली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. मी जी काही माहिती सांगितली ही माझ्या नॉलेजप्रमाणे सांगितली, तरी पण याच्यामध्ये तुम्हाला अजून डेप्थमध्ये अंडरस्टँडिंग हवं असेल तर तुम्ही तुमच्या कन्सल्टंट्सना पण याच्यावर विचारू शकता.
हं. नक्कीच श्रोते हो, ही गोष्ट लक्षात ठेवूयात. तुम्हाला या संदर्भात काही विचारायचं असेल तर संपर्क करा eight three zero eight eight one six five eight seven. Number पुन्हा एकदा eight three zero eight eight one six five eight seven. प्लॉटचे पारदर्शी व्यवहारमध्ये आज इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.